नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
पोलीस पाटील पद हे प्रतिष्ठेचं पद आहे, तितकीच जबाबदारी पण महत्वाची आहे. गावचा गावगाडा उडत असताना पोलीस पाटलांना तारेवरची कसरत करावी लागते, पण चंदगड तालुक्यातील पोलीस पाटलांची कामगिरी पाहता ती कौतुकास्पद आहे. काही गावात त्यांच्या तीन ते चार पिढ्या पोलीस पाटलांची कामं कामगिरी मोठ्या विश्वासानं पार पडताना दिसतात, असं मत चंदगड पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या पाटणे फाटा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक अरुण डोंबे यांनी व्यक्त केलं. तर तुर्केवाडी मंडळातील माडवळे गावचे पोलीस पाटील राजाराम पाटील, तडशिन्हाळ गावचे पोलीस पाटील भालचंद्र पाटील, सरोळी गावचे पोलीस पाटील केदारी पाटील यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चंदगड तालुका पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष अमृत देसाई होते. कोल्हापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष मारुती कांबळे यांनी तालुक्यात प्रथमतःच पोलीस पाटील यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम घेत पोलीस पाटलांनी केलेल्या कामाचं कौतुक केलं. यावेळी सेवानिवृत्त झालेल्या पोलीस पाटलांचा सहपत्नी सत्कार पोलीस उपनिरीक्षक अरुण डोंबे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बीट अंमलदार अमोल पाटील, सतीश कुरणे, पोलीस पाटील, जिल्हा संघटनेचे उपाध्यक्ष मारुती कांबळे, तालुका उपाध्यक्ष सौभाग्यवती माधुरी कांबळे, दैनिक लोकमतचे निंगप्पा बोकडे, चंदगड तालुक्यातील सर्व गावांचे पोलीस पाटील तसेच जिल्हा व तालुका पोलीस पाटील संघटनेचे सर्व पदाधिकारी व सेवानिवृत्त झालेल्या पोलीस पाटलांचे कुटुंब व मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.